परीमेय संख्या व त्यांवरील क्रिया, इयत्ता सातवीमधील पाचवा धडा. परीमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या आपल्याला बघायच्या आहे की किती संख्या असतात परीमेय संख्यांच्या दरम्यान. दोन जर संख्या दिलेल्या असतील तर त्यांच्या दरम्यान किती संख्या असतात. त्या अगोदर आपण काही प्रश्न आहेत ते पाहूया. दोन ते नऊ या नैसर्गिक संख्यांच्या दरम्यानचे किती संख्या आहेत त्या लिहा. म्हणजे दोन ते नऊ मध्ये किती नैसर्गिक, आता नैसर्गिक संख्या आपल्याला माहिती आहे कुठून पासून चालू होतात, एक दोन तीन चार अप टू सो ऑन, ह्या आहेत नैसर्गिक संख्या. मग यामधील संख्या कोणत्या, तर दोन ते नऊ मधील संख्या कोणत्या, दोन ते नऊ मधील तीन आहे, चार आहे, पाच आहे, सहा आहे, सात, आठ, या काय झाल्या दोन ते नऊ या संख्यांच्या दरम्यानच्या संख्या. जर आपल्याला जर विचारलं तीन आणि चार यामधील किती संख्या आहेत, तीन व चार मधल्या, ती एकही पण नाही आहे, एक पण त्यामध्ये संख्या नाही. आता बघा बघा पुढचा प्रश्न आहे, चार वजा चार ते पाच यांच्या दरम्यान कोणत्या पूर्णांक संख्या आहेत. पूर्णांक संख्या म्हणजे शून्य, एक, दोन, तीन, चार आणि इकडच्या वजा एक, वजा दोन, वजा तीन, म्हणजे ऋण संख्या शून्य आणि धनसंख्या यांच्या दरम्यानच्या संख्या कोणत्या, तर कोणत्या कोणत्या येतील बघा, वजा तीन, वजा दोन, वजा एक, शून्य, एक, दोन, तीन, चार, या झाल्या वजा चार ते पाच मधील संख्या. अशाच प्रकारे एक प्रश्न विचारलेला आहे की एक छेद दोन व तीन छेद चार यांच्या दरम्यान कोणत्या परिमेय संख्या असतील. जसं आता यांच्या दरम्यान कोणत्या संख्या असतील, आता या अगोदर मला एक सांगा की तीन, एक, दोन, तीन, चार यांच्या दरम्यान कोणत्या, दोन व चार मध्ये कोणती संख्या आहे, तीन आहे ना. पाच, चार व पाच मध्ये कोणती संख्या आहे, एकही नाही. चार व पाच मध्ये एकही संख्या नाही आहे. नैसर्गिक संख्या जर विचार केला तर, आपण पूर्णांक जर विचार केला तर. पण परिमेय संख्यांमध्ये काय आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला परिमेय संख्या म्हणजे काय, तर बघा तीन आणि एक घेतलं चार. बघा तीन म्हणजेच काय, तीन छेद एक, चार म्हणजेच काय, चार छेद एक. जर समजा आपण याला दहाने गुणलं तर सध्या यांच्यामध्ये किती संख्या आहेत, एकही पण नाही आहे. पण बघा आता कसं आहे, तर हे झालं तीस छेद दहा आणि याला पण दहाने गुणलं तर हे झालं चाळीस छेद दहा.
आता बघा बरं, तीस छेद दहा आणि चाळीस छेद दहा. आपण आता तीसच्या नंतर जर संख्या रेषा जर काढली तर शून्य, याच्यामध्ये बघितलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, ही झाली एक. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, त्याला दोन. म्हणजे ही जर रेषा म्हटलं तर ही आली एक दोन तीन चार पाच सहा, सहा छेद दहा. ही जर म्हटलं तर दहा झाली, अकरा बारा तेरा, तेरा छेद दहा. मग तशीच म्हणजे आता इथं बघा बरं, सहा छेद दहा आणि तेरा छेदमध्ये कोणत्या आल्या? सहा छेद दहा, आठ छेद दहा, नऊ छेद दहा, दहा छेद दहा, अकरा छेद दहा, बारा छेद दहा. तशाच बघा बरं इथं हीच म्हणजे कोणती संख्या? तीन छेद एक. तीन छेद एक म्हणजेच तीन. इथं बघा चाळीस छेद दहा म्हणजेच कोणती? चार छेद एक. चार छेद एक म्हणजे चार. मग आता ह्याच्या दरम्यान कोणत्या आला? एकतीस छेद दहा, बत्तीस छेद दहा, तेहतीस छेद दहा, असे चौतीस छेद दहा, पस्तीस छेद दहा, तर एकोणचाळीस छेद दहापर्यंत. म्हणजे किती संख्या आल्या मधात? नऊ संख्या. इथं तर काहीच दिसत नव्हत्या. इथं किती झाल्या? तीस छेद दहा म्हणजेच शून्य शून्य घटला तर तीन छेद एक म्हणजेच हे तीन. म्हणजे आता किती संख्या दिसल्या? नऊ. परत जर समजा याला दहाने गुणलं तर हे झालं तीनशे, हे झालं शंभर, इथं गुणलं तर चारशे, बाकीला शंभर दहाने गुणलं तर मग आता इथं तर नव्याण्णव संख्या झाल्या. तीनशे एक छेद शंभर, तीनशे दोन छेद शंभर, तीनशे. म्हणजे आपल्याला दिसतंय की अशा प्रकारे जर चार हजार केलं तर तीन हजार केलं तर असंख्य संख्या. तीन तीनशे छेद शंभर म्हणजे शून्य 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 घटलं म्हणजे तीनशे एक म्हणजेच हे, हे म्हणजे तेच. म्हणजे अशा असंख्य संख्या आपण काय म्हणू शकतो की दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान, दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. काय असतात? दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. म्हणजे जर इथं जर आपल्याला विचारलं की एक छेद दोन व तीन छेद चार यांच्या दरम्यान कोणत्या परिमेय संख्या असतील तर आपलं उत्तर काय असेल? असंख्य असतील. आता कसे असतील असंख्य? तर बघा एक छेद दोन व तीन छेद चार यांचा जोपर्यंत छेद समान नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही की कोणत्या आहेत ते. म्हणजे पहिलं आपलं आहे त्यांना छेद समान करावं लागेल. इथं बघा चार आहे, इथं दोन आहे छेद याचा, तर याचा चार होऊ शकतो दोन ने गुणलं तर.
हा झाला दोन छेद चार आणि हा अपूर्णांक जो आहे तो आहे तीन छेद चार. आता यांच्या दरम्यानच्या संख्या कोणत्या आहेत? तर बघा दोन आणि नंतर तर तीन लगेच आला आला ना. मग आता असं होईल का, चालेल का? नाही चालणार आहे. तर इथं तर तीन छेद चार ती तीन तर इथं आलं, म्हणजे याला परत कितीने गुणायला लागेल, परत दोन जर गुणला आपण किंवा दहाने गुणलं डायरेक्ट डायरेक्ट पाचने गुणलं याला. आता छेद समान झाला, आता आपण पाचने गुणलं तरी चालतं. मग गुणायचं असेल तर दोघांना, मग पाच दोन दहा छेद वीस आणि हे पाच त्रिक पंधरा छेद वीस. कोणकोणत्या आल्या मग? अकरा छेद वीस, बारा छेद वीस, तेरा छेद वीस, चौदा छेद वीस अशा आल्या. म्हणजे परत एक शून्य परत कशाने गुणलं तर असंख्य संख्या आहेत. म्हणजे दोन, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. मग कोणताही दिला तर आपल्याला काय सांगता येईल की कशा प्रकारे काढता येतील, तर त्यांचा छेद समान करायचा आणि नंतर त्याच्या दरम्यानच्या संख्या लिहायच्या. तर आपण काय म्हणू शकतो मग, दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. आता याच्यावरचा आधारित जे प्रश्न आहेत ते सराव संच जो आहे तो आता आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया.